प्रत्येक दिवशी घराबाहेर निघताना करा हे उपाय. वास्तुशास्त्रात व्यक्तीचे जीवनाशी निगडीत अनेक महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच यावर काय उपाय करावे हे देखील सांगण्यात आले. अनेक वेळा कठीण परिश्रम करूनही करिअरमध्ये हवं तसं यश मिळत नाही. अशा वेळी मनात निराशा वाढत जाते आणि आपण कामाकडे तेवढं लक्ष देऊ शकत नाही. मग प्रत्येक दिवशी घराबाहेर निघताना काय करावं जेणेकरून यश तुमच्या पायाशी लोळेल, चला जाणून घेऊया. तुम्ही ऑफिसच्या कुठल्या महत्त्वाच्या कामाने घरातून बाहेर निघताना थोडा गूळ खावा आणि पाणी पिऊनच निघावं. असं करणं अत्यंत शुभ मानले जातं. यामुळे यशस्वी होण्याची शक्यताही वाढत जाते. परंतु घरातून जेव्हा आपण बाहेर असेच निघतो तेव्हा आपले नियोजित काम होत नाही. जिथे तिथे निराशा मिळते. यावेळी असं वाटतं की आजचा संपूर्ण दिवस खराब गेला. ज्योतिषशास्त्र तसेच वास्तुशास्त्रात अनेक उपाय देण्यात आले आहेत. आठवड्याच्या प्रत्येक दिवशी घरातून बाहेर निघताना हा उपाय तुम्ही नक्की करावा. वास्तुशास्त्रानुसार सोमवारच्या दिवसात विशिष्ट कामासाठी बाहेर निघत असाल तर आधी आरशात चेहरा बघावं. असं केल्यास नियोजित काम मार्गी लागतं असं सांगण्यात येतं. मंगळवारी कामासाठी बाहेर निघताना काहीतरी गोड खाऊन निघावं. बुधवारी काही खास कामासाठी असाल तर कोथिंबीरीची पाने खाऊन घराबाहेर निघावे. असे केल्यास कामात सफलता मिळते. गुरुवारी खास कामासाठी बाहेर निघत असाल तर मोहरीचे दाणे तोंडात टाकून निघावेत, याने फायदा होईल. शुक्रवारच्या दिवशी कामासाठी बाहेर निघत असाल तर दुधापासून बनवलेले पदार्थ खावे. खास करून दही खाऊन निघाल्यास लाभ मिळतो असा ज्योतिषशास्त्र सांगते. या व्यतिरिक्त शनिवारी कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघत असाल तर आलं अथवा तूप खाऊन बाहेर पडावं. यामुळे सुद्धा तुमचे महत्त्वाचे काम मार्गी लागतील असं सांगण्यात येतं. आणि रविवारी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर निघत असाल तर निघताना खाण्याचं पान जवळ ठेवावं, त्यामुळे तुमची नियोजित कामे मार्गी लागतील असं सांगितलं जातं. शास्त्र पुराणानुसार आईवडिलांचा आशीर्वाद सर्वात महत्त्वाचा मानला जातो. यामुळे याला तुमच्या सवयीत सहभागी करा, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होईल.